नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पाच नंबर चौकापासून अगदी जवळ असलेले खंडेराया धाब्याच्या बॅक साईडला सुंदर अशा लोकेशनमधील सहा रूमचे घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, पाहू शकता, अगदी खंडेरायाच्या बॅक साईडला असलेले सुंदर असे घर विक्रीस आहे. चला तर मित्रांनो, आपण महाराष्ट्र प्रॉपर्टी चॅनलला व जर कोणाला लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रोहाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करायची असेल तर मला तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो, आता आमच्या महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला तर आपण मित्रांनो आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. अगदी पाच नंबर चौकापासून जवळ असलेला हा प्रॉपर्टी आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी खंडेरायाच्या बॅक साईडला न्यू भाग्यनगरमध्ये ही प्रॉपर्टी आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी तीस बाय चाळीसमध्ये असलेली ही सुंदर अशा लोकेशनमधील ही प्रॉपर्टी आहे. जर कोणाला ही प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला संपर्क साधू शकता मित्रांनो. चला, हा समोरील जो प्रॉपर्टी आहे उत्तर दिशा आहे. चला, आपण सुंदर असे लोखंडी गेट पण बसवण्यात आलेले आहे, पाहू शकता. जर कोणाला ही प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. जर कोणाला प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आम्हाला कॉल या एस एम एस करू शकता. चला, आपण आता आतमध्ये आलेलो आहोत, पाहू शकता. अगदी याच बॅक साईडला एक रूम आहे. हा रूमचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. वरती भांडे वगैरे ठेवण्यासाठी लेंटल करण्यात आलेला आहे. अगदी याच बॅक साईडला टॉयलेट बाथरूम आहे, तुम्ही पाहू शकता. हा सुंदर असा घर आहे मित्रांनो, उत्तर दिशा आहे न्यू भाग्यनगरमध्ये. हा टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. हॉल आहे, हॉल तुम्ही पाहू शकता. जर कोणाला ही प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. सुंदर अशा लोकेशनमधील हे घर विक्रीस आहे. अगदी पाच नंबर चौकापासून जवळ असलेला सुंदर अशा लोकेशनमधील हे घर विक्रीस आहे. दोन मिनिटाच्या आतमधील हा रिंग रोड आहे. हा सेकंड मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा सेकंड बेडरूम आहे. वरती भांडे ठेवण्यासाठी लेंटल तुम्ही पाहू शकता. अगदी याच बाजूला कपाटे पण काढण्यात आलेलं आहे, पाहू शकता. चला, आपण आता थर्ड बेडरूममध्ये आलेलो आहोत, पाहू शकता. हा तिसरा बेडरूम आहे. हा तिसऱ्या बेडरूमवरती पण लेंटल करण्यात आलेला आहे. आता चौथा हा बेडरूम आहे, तुम्ही पाहू शकता. चौथा किचन रूम आहे. किचन सुंदर असे किचन आहे मित्रांनो. जर कोणाला ही प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल, पूर्ण वास्तूनुसारच बांधलेले हे घर आहे. अगदी सुंदर असे घर विक्रीस आहे.
हा किचनमधील भांडे ठेवण्यासाठी कपाटे पण काढण्यात आलेलं आहे. चला आपण आता आतमध्ये हॉलमध्ये आलो आहोत. हॉलमधील सुंदर असे कलरिंगचे काम पण करण्यात आलेले आहे, हे तुम्ही पाहू शकता. व स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. अगदी कमी बजेटमध्ये असलेले हा घर विक्रीस आहे. ओनरने किंमत पंचावन्न लाख सांगितली आहे, बैठकीत कमी करून दे.